आपल्या देशासाठी, धर्मासाठी, रक्षणासाठी, आपल्या माता भगिनींच्या रक्षणासाठी अनेकांनी आपले प्राण दिलेत. आणि आम्ही मात्र आपले हेवे दावे आम्ही आपाप आपापसात मात्र घेऊन बसलो. पहलगाम जो हल्ला झाला ह्यावर्षी बावीस एप्रिलला, तिथं हिंदू म्हणूनच मारले गेलो. आतापर्यंत आम्ही मारलो गेलो ते हिंदू म्हणूनच मारले गेलो. पूर्ण तुम्ही जर इतिहास बघितला असेल, संपूर्ण हिता इतिहास चालून चाळून जर बघितला असेल तर त्या इतिहासाच्या पानावर, प्रत्येक पानावर असे की हिंदू म्हणूनच कापले गेले आहेत. तेव्हा आम्ही हिंदू म्हणून म्हणायला सुद्धा आम्हाला लाज वाटते. हे दुर्दैव आहे. आम्ही जर एक राहू सगळेजण, प्रत्येक गावागावात एक व्हा, प्रत्येक गावात एक आपलं ग्रामदेवतेचं मंदिर असतं, ह्या मंदिरामध्ये सगळ्या गावातल्या लोकांनी एकत्र व्हा आणि एकत्र होऊन आठवड्यातून एक दिवस, निदान एक दिवस अर्धा तास आरती करून आपल्या गावाची एकता सगळ्यांना दाखवा, तरच आम्ही जगू. आपापसात मतभेद ठेवले आम्ही तर कधीही जगू शकणार नाही. एक एक दिवस आम्ही सगळे कापले जाणार. अहो, जाणार रस्त्यानं जर एखादं कुत्रं मांजर जात असेल तर कोणी एखादा लहान मुलगा सुद्धा दगड मारतो, पण मधमाशीच्या पोळ्यावर कोण मारतो का हो? आहे कोणाची हिंमत? मधमाशीचं पोळं जर बाजूला येतं वाट सुद्धा बदलतात. केवढी असते ती, एवढी असते, छोटी असते, पण त्याच्यात संघटन आहे, त्यांच्यात ताकद आहे. त्या ताकदीमुळे एवढी असली मधमाशी तरी ती कोणालाही भारी पडते. तेव्हा आपण जर एकीकडे राहिलो असेल, आम्ही जर सगळेजण एकीकडे राहिलो असेल, आमची सगळ्यांची ताकद घडवते. आत्ताच काल.